पण काय केलं?
विदा आणि विदाचे पप्पा गावात गेले होते. विदा गाडीच्या खाली निघा ना.
तिला यायचंच नाही. ती म्हणते चाल फिरायला मला.
नुसते हिंडायला म्हणती, ये ना वीरू.
आणि गाडी इकडे पार्किंगला लावली वीरा खाली. तू चाल.
अय बाबड्या.
चल ना घरात.
जायचं आपल्याला थोड्या वेळाने जाऊ.
चल. आवर.
नुसतं भूर चाला म्हणती.
चल ना.
परत जा. ते बोर खाल्लं ते तोंडाचं बोर.
कशी पाहती? कशी पाहती?
ते तोंड पुसतं मीरा. हा, पुसते.
पुसून काढ, तोंड पुसून काढ हा.
पप्पान काय खाऊ घातलं? मामा दिलड बनवलंय तुझ्यासाठी. चल ना, अगं चल.
तिला कोणी नाही लावत.
तुझ्यासाठी मी बनवलं दिलड. ती काय होती खालीच आहे ना. जाऊ आपण परत जाऊ, चल. परत जाऊ. हा, तुला म्हणलं होतं आधी खाऊ घालन मग जा.
अरे पण ती गाडीच्या खाली तर उतरू दे, मी काय करू?
किती टाइमपास गेला माझा.
कोण म्हटलं तुला? कोण काय म्हटलं?
खाणार की धिरडं?
तिचं काय चालतं? तिथे झोपायचंय अजून तिला.
झोप.
याच काय नाटकं चालू आहे काय कळा ना मला.
अगं चाल ना, म्याव दाखवतो तुला. म्यावच्या तोंडात तांब्या, डोक्यात तांब्या अटकला होता, माहिती का तुला?
अरे म्यावचं डोकं अटकलं होतं.
म्यावच्या डोक्यात तांब्या अटकला होता, बळच काढला त्या बाईला बोलून. खरंच. चल, व्हिडिओ काढावं म्हणलं पण नको म्हणलं, युट्यूबला चालतो का नाही प्राण्यांचं. एक युट्यूब कशाला स्ट्राईक देतो. हळूच या, हळूच उतर, धरून उतर, पडशील तोंड. तू बोर खातीये आता. दिरडं कोणी खायचं?
अरे तिला बोलू सगळं तुकडा खालाय बोराचा, घे.
झोप लागली.
अशा ना घेतलं शेवट उचलून तिला. काय असं काय काहीच नाही तोंडात.
पडशील, दम लागा ना.
बस बस, चल. मग हात रिकामी आहे का? तर आता वीरा आलेली चिकन घ्यायला. काय वीरा, काय घ्यायचंय तुला? हा, काय घ्यायचंय सांग. इकडे बघ, मग कॅमेऱ्यात बघून सांग काय घ्यायचंय. चिकन घ्यायचंय आम्हाला आणि वीराला आज चिकन खायचंय. चिकन काय खायचंय? भात. हा, चिकन भात खायचंय ना? तर चिकन भात खायचा आहे वीराला ना आम्ही चिकन घ्यायला आलो. शिव पण आलाय का रे शिव? शिव दादा आलाय ना. खाली उतरायचंय तुला. हे वीरा, बाळाला टुच्चूक द्यायला आणलं ना, बघ ना, घे लावून. झोपलं का उठलं? विरातला यायचंय का? तू थांब गाडीत. हा, झोपत नाही का तो? अरे त्याला कुठं झोप येते आता? झोपायचा टाइम आहे की वीरा? हा, दाताला नाही झोप. बळच काय त्याच्यावर अत्याचार आहे तुझा? झोप झोप झोप. हा हा, अगं बाई, आता कसं झोपन तो? ते झोपायला जागा आहे का? कुठं झोपन तो? एवढा मोठा आणि तो काय काय तो मांडीवर करीन का? कुठं झोपायचंय त्याला? हा हा, इकडून मग तू उठ वय, इथं उभी राहा. इकडे चल चल, तो झोपन. चल चल इकडे तू. आता मला तमाशा आहे विराचं नवीनच काहीतरी चालू आहे बाबा आज तर.
अरे त्याला खाऊ दे ना, तो वडा खातोय ना. त्याला वडा वडा खाऊ, तेवढं जेवण करू दे आधी. हा, जेवण झालं. त्या डोळ्यात बोट घातलं तू, हं? दादूच्या गेलं का पायवर डोळ्यात बोट? हा, चल इकडे. बरं, झोपून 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 थांब जा. त्याला वडा खाऊ दे, मग झोपून. हा, हाय ना रे शिवड्या? वडा खाले झोपणार आहे. आता ढोसला जा. अरे ते बाय, ढोस मारून आले आजी त्या आल्या पाय. चल आपण जाऊ, चल. आले पाय बरं आजी. आजी अजून आलीच नाही, अजून आजीच आली नाही. आता टाइम लागतो, लय टाइम लागला. तर या ठिकाणी ना वीरा शिवच्या हातावर मेहंदी काढून राहिली आणि कशी मेहंदी काढते बघा. वीरा काय काढते? तू माझ्या बघत राहा बघतो वीराची. आखे हात तिनं डायरेक्ट लाल बिल केले तिचे आणि त्या आता शिवच्या हातावर काढून राहिली. हो बापरे, शिकून ना. चांगले शिकू दे वीरा. आणि
अशी काय रे बोलणार डिझाईन सारखी. बस ना, अशी काय करते? मला लाल होऊन जाईन परत.
अगं अरे शिव, ती डिझायनर आहे, ती भारी डिझाईन काढते, तिला काढू दे.
सुकत नाही परत ती तेवढं डिझाईन काढली तर.
ते बघ. बघ डिझाईन काय भारी काढून राहिली बोटाने डायरेक्ट. तुला येते का अशी काढता?
माझ्यात ना मी आज आज छोट आहे.
तिला किती भारी येते पाहिली की वीराला? पाय वीरा, वीरा लय भारी डिझाईन काढते ती बघ. वीरा बस ना आता.
हे बघ, इकडे पायावर पण लागले इथं.
सगळीकडे लावून देईन ती. तू थोडं लांबच थांब, नाही तोंडाला आहे. नाही ना, तोंडाला नको लावू हा.
ते तोंडाला नाही लावायचं असतं, बॉडी लोशन लावायचं असतं तोंडाला.
काय लावायचं असतं?
बॉडी लोशन लावायचं असतं तोंडाला.
Body lotion.
चुकून अक्का लाल करून टाकलं.
झालं का रे वीरा?
चुकून.
दुसरा हात घे ना आता, दादाचा दुसरा हात घे.
हे झालंय लाल असं केलंय.
त्या हातावर काढ आता.
तुझ्या हातावर काढ. ले पूर्ण राग केले तुम्ही.
हा, तुझा हात दाखव मला. हो, कसे हात केले वीराचे हात. वीरा, पाय दाखव. पायाला नील पेंट वगैरे लावून आहे.
हात दाखव तुझ्या. दोन्ही हात दाखव. कसे केले पावडे असं. माझ बोट दुखून आला.
हा ना, शिवचं बोटच धरलं तिनं.
इथून काय चालते तू? झालंय ना. कवर कल बसती.
वीरा, कंबर जाईन ना तुझा दुखून. झोपून निंदी. अरे, नवीनच केलंय चालू वीरा तू, हम्म?
जाऊन गाडी.
झालं? देऊ ठेवून आता. बर, थांब.
तिथं मस्त मेहंदी करते, अशी करायची.
देऊ ठेवून वीरा.
वीराचा आता अभ्यास इथं चालू झाला मम्माच्या खडूने आणि हे अस्तरवर.
पप्पा.
काय काढले?
पप्पा.
पप्पा, पप्पा.
नाही, गोड बोलती पापा. लय ड्रॉइंग छान आहे. ते पप्पा आहे का?
वीरा, मम्मी काढ, मम्मी, मम्मी काढ.
मम्मी.
हा, मम्मी काढ.
हे किती छान काढलं पण तिने, पहा ना. हे बघ, किती छान दिसते ड्रॉइंग वीराची.
काढ.
तुला तर लय हुशार आहे गो. वाव, लय हात वळत बाई वीराचा.
वीरा, ए वीरा, थांब थांब थांब. हा, इकडं बाय, इकडं इकडं पण माझ्याकडं.
अगं बाई, मम्माला, मम्माची घे ना. हा, लय छान छान.
तिकून. आणि पप्पाची नाही का इकडून?
हा, घे. अगं बयो, अगं बयो.
इकडं.
हा, दाखवू दाखवू. हा, किती छान ग, लय छान ड्रॉइंग काढली.
इकडून काढ ना अजून.
पुरा नाही भरलं ना ते अजून.
घे.
वाव, किती सुंदर. हे बघ, बघितलं?
हा हा, अजून नाही झालं.
नाही, हात नाही, नाही, हात नका लावू म्हणते. नाही लावत पप्पा.
नाही लागत, धरून राहिलं आज, धरून राहतो.
धरून राहिलेले. वाव.
छान, सुंदर.
किती छान ड्रॉइंग आहे वीराची. रस्ताच काढला, दुबईचे रस्ते. हा, कोण आहे ती? वीरा.
पप्पा, पप्पा.
पप्पा. जा, तसं नाही, पायावर लायचं.
अंगावर नाही.
पप्पा एकूण.
पप्पा एकूण. वीरा, तुला कोण आवडतं, मम्मी का पप्पा?
पप्पा.
मम्मी नाही आवडत का?
मम्मी.
मम्मी आवडते ना? जास्त कोण आवडतं?
पप्पा.
तुला जास्त कोण आवडतं?
पप्पा.
जास्त मम्मी आवडते ना? मम्मी आवडते ना जास्त?
पप्पा.
मम्मी नाही आवडत?
येस.
आणि ऐक ना वीरा, तुला ऐक ना.